नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा आपला जो पदार्थ आपण बघणार आहोत तो खूप टेस्टी, खूप क्रंची आणि एकदम कमी साहित्यात आणि फक्त बटाट्यापासून होणार आहे. हो, आपल्या सर्वांच्याच मुलांना म्हणा किंवा घरी नेहमी नेहमी ज्या आपण रेसिपीज करतो, पोहा, उपमा, इडली, डोसा ह्या सगळ्या गोष्टी खाऊन खूप कंटाळा आलेला असतो आणि त्यांना काहीतरी युनिक हवं असतं. आणि जर तुम्हाला लहान मुलं असतील तर त्यांच्या तर वेगळ्याच फरमाईश असतात, कारण की त्यांना वेगळं आणि काहीतरी युनिक हवं असतं. तर बटाटा तर हे लहान मुलांच्या आवडीचंच आहे. तर आजच्याच व्हिडिओमध्ये आपण तोच बटाट्याचा एक छानसा आणि सोपा पदार्थ बघणार आहे, जो घरी असलेल्या पदार्थामध्येच म्हणजे घरी असलेल्या साहित्यामध्येच होतो आणि झटकीपट होतो. आपल्याला 2 कच्चे बटाटे घ्यायचे आहे आणि ते अशा प्रकारे त्याचे सोलून घ्यायचे आहे. फक्त 2 बटाटेमध्ये एक 3 ते 4 माणसांचा हा नाश्ता होऊ शकतो. तुम्ही क्वांटिटी तुमच्या घरामध्ये किती माणसं आहेत त्यानुसार वाढवू शकता. आणि जेव्हा तुम्ही हा पदार्थ ट्राय कराल ना तर नक्की तुम्हाला आवडणार, कारण की हा पदार्थ तेवढा छान, सुंदर आणि मस्त होतो आणि खायलाही एकदम टेस्टी लागतो. माझ्या मुलालाही अशा वेगवेगळ्या पदार्थ टिफिनमध्ये द्यायला त्याला खूप आवडतात. मी वेगळं आणि क्रिएटिव्ह केलं की त्याला ते खूप आवडतं. तुमच्याही मुलांना वेगवेगळ्या टिफिनमध्ये वेगवेगळे म्हणजे छोटी सुट्टी, मोठी सुट्टी अशी कधी कधी आजकाल 2-2 टिफिन निघाले आणि आपल्यासारख्या आयांना नेहमी प्रश्न पडतो की आता मुलांना आपण काय द्यावं. त्यावेळेस हा ब्रेड आणि बटाट्यापासून बनलेला पदार्थ तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. अशा प्रकारे पूर्ण बटाटा किसून घेतल्यानंतर आपल्याला त्यात एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि हे थोडा वेळ बाजूला भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जी कोणती व्हेजिटेबल किंवा जे काही अवेलेबल असेल ते घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही कॅप्सिकम घेऊ शकता किंवा माझ्याकडे आता गाजर होतं तर मी गाजर घेतला आहे, किंवा त्याच्याऐवजी जर दोन्ही नसेल तर तुम्ही एक कांदा उभा कापूनही घेऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व कांदाही तुम्ही बारीक चिरून टाकू शकता, पण मी इथे गाजर घेतलेला आहे. तसंही मुलं जर गाजर खायला कंटाळा करत असतील तर अशा प्रकारे त्यांच्या पोटात हे गाजर नेहमी नक्कीच जाईल. आणि याच्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नसल्यामुळे तुम्ही कधीही ठरवून कधीही बनवू शकता, जेणेकरून तुम्हीही खुश आणि तुमचे मुलेही. त्यानंतर घरातल्या आपल्याला लसूण घ्यायचा आहे. ह्या लसणाला तुम्ही लसणाची आणि आल्याची पेस्ट करूनही घेऊ शकता, पण मी इथे लसूण ठेचून घेणार आहे. माझ्याकडे हा ठेचण्यासाठी असा छोटासा दगड आहे जो मी गावावरून आणलेला आहे. त्यात मी लसूण, थोडंसं जिरं आणि थोडासा ओवा अशा प्रकारे ठेचून घेणार आहे. ठेचून का, तर ठेचून घेतल्यामुळे कोणत्याही पदार्थात आपण जेव्हा तो लसूण टाकतो ना, त्याची चव आणि त्या पदार्थाचे असणारी जी चव आहे ती खूप वाढते. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. जेव्हा आपण मिक्सरला ग्राइंड करतो त्यापेक्षा अशा प्रकारे जेव्हा आपण ठेचून घेतो ना, त्या पदार्थाची चव नक्कीच वाढते. आता याच्या जागी तुम्ही जिरेपूड वगैरे वापरू शकता, पण माझ्याकडे जिरेपूड नव्हती म्हणून ह्या लसणामध्येच मी ते ठेचून घेत आहे. आणि एकदम किंचितसा ओवाही मी त्यात टाकलेला आहे, जेणेकरून ब्रेड आहे त्यामुळे मुलांना पोटाचे किंवा तुम्हा घरात जे कोणी खाणार आहात त्यांना पोटाचे काही आजार होणार नाहीत. तसेच आता ही मिरची, तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या घरच्यांच्या सोयीनुसार घेऊ शकता. इथे मी एकच मिरची घेतलेली आहे आणि ती बारीक कट करून घेतलेली आहे.
त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीही मी व्यवस्थित बारीक कट करून घेणार आहे. हे जे सर्व साहित्य आहे तुमच्या माझ्या सर्वांच्याच घरात राहतं, त्यामुळं काय होतं ह्या साहित्यात हा पदार्थ पटकनही होतं आणि तुमची मुलं आणि घरातली मंडळीही खुश होतात. नेहमी नेहमीचा नाश्ता करून त्यांना जर काहीतरी युनिक बनवून देणार असाल तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करू शकता. आता मी ह्या बटाट्यातलं पूर्ण पाणी काढून टाकणार आहे. बटाट्याला ऑलरेडी पहिलेच पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे बटाटा जितकं शक्य होईल तितकं तुम्ही त्याला पिळून घ्यायचं आहे आणि आपल्या ह्या गाजरच्या बॅटरमध्ये किंवा गाजर ज्यात किसला आहे त्यामध्ये तुम्हाला हा बटाटा पूर्ण टाकून घ्यायचा आहे. व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघितलाच आहात तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून, कोणत्या ठिकाणाहून पाहत आहात तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याही मुलांच्या अशा छान छान जर रेसिपी बाबतीत काही कमेंट्स असतील किंवा त्यांचे असे काही नखरे असतील तर तेही मला सांगा. आता ह्या बॅटरमध्ये मी ते आलं लसूण तसेच कोथिंबीर हे पूर्ण टाकून घेतलं आहे आणि जवळजवळ 3 चमचे बेसनपीठ टाकून घ्यायचं आहे. बेसनपीठ टाकल्यानंतर कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे 1 ते 1.5 चमचा. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही त्याच्याऐवजी मैदाही टाकू शकता. ह्यानंतर आपल्याला थोडीशी हळद आणि जर तुमच्याकडे बेडगी मिरचीचं जे रंगाचं लाल तिखट असतं ना ते असेल तर तुम्ही तेही टाकू शकता, नाहीतर मिरची टाकायची गरज नाही, कारण की आपण हिरवी मिरची आधीच कट करून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी धना पावडर आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. येथे चमच्याने मिक्स न करता मी हाताने मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून ते सर्व एकजीव होईल. आता यामध्ये तुम्ही अजूनही काही काही भाज्या जर ॲड करायच्या असतील, जे मुलं तुमची खात नसतील आणि जे तुमच्या मुलांच्या पोटात जावं ही जर तुमची इच्छा असेल तर नक्की तुम्ही ह्यामध्ये ते टाकू शकता. फक्त टाकताना किसून टाका. आता बटाटा ओलसर असल्यामुळे ते एकदम एकजीव होतं आणि हा पदार्थ लगेच एकजीव होऊन छानपैकी मळला जातो. पूर्ण एकजीव 1-2 सेकंदात होऊन जातो. तुम्ही बघू शकता, थोडंसं मी हात फिरवला तर ते सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्या सर्वांच्याच घरामध्ये ब्रेड तर असतात आणि कधी कधी काय होतं, मोठा ब्रेडचा पुडा आणल्यानंतर ना 4-5-6 ब्रेड शिल्लक राहतात. मग ह्या ब्रेडचं काय करायचं हाही प्रश्न आपल्याला पडलेलाच असतो. आणि त्या 4-6 ब्रेडमध्ये काय होणार, पण हा जर नाश्ता जर त्यात होत असेल तर तुमच्यासाठी खूप फायद्याचा ठरेल. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडला ब्रेडच्या पुढून आणि मागून दोन्ही साईडला आपल्याला हे सगळं मिश्रण लावून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण अजिबातही निघत नाही, एकदा लावलं का ते छान ब्रेडला व्यवस्थित चिटकून बसतं, त्यामुळे पडायचंही काही टेन्शन राहत नाही. अशा प्रकारे मी चारही साईडनी कानाकोपरा पूर्ण ब्रेडला हे लावून घेणार आहे. इथे मी तुम्हाला सांगते म्हणून तरी थोडा वेळ लागतोय, पण जेव्हा तुम्ही हे प्रॅक्टिकली करायला घ्याल तर तुमचा वेळ हा खूप पटकन हे होऊन जाईल. खूप पटकन ही रेसिपी होते आणि तुम्हाला टाईमही खूप कमी लागतो. त्यानंतर मी सगळ्या ब्रेडला बघा लावून घेतलेला आहे. किती सुंदर आणि हिरवेगार ब्रेड दिसत आहेत ना, बघता क्षणी भूक वाढते.
नक्कीच. त्यानंतर एक छोटासा पॅन घ्यायचा आहे, ज्यात तुम्ही का फ्राय करत असाल, कारण की आपल्याला हा डीप फ्राय करायचा नाही आहे, शालो फ्राय करायचा आहे. थोडंसं किंचितसं एक चमचाभर मी तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलावरती फक्त हे ब्रेड मी परतून घेणार आहे. परतताना गॅसची फ्लेम थोडीशी हाय नका ठेवू, कारण की मग ते छान क्रंची व्हायचे असतील तर त्याला छान मीडियम फ्लेमवरतीच तळा आणि खूप छान होतात, खूप सुंदर लागतात. मी तुम्हाला नंतरून कट करूनही दाखवते. माझा मुलगा तर खूप खुश झाला. तुमचे हे मुलं, तुमच्या घरातली काही मोठी माणसं असतील त्यांना हा पदार्थ कसा वाटला मला नक्की सांगा आणि ट्रायही नक्की करा. असे दोन्ही ब्रेड मस्त आहे बघा, क्रंची होतात. मी नंतरून 3-3 4-4 तुमच्या पॅनमध्ये जेवढे बसतील त्या प्रकारे तुम्ही ते कट करून घ्यायचे आहे. साधी सोपी रेसिपी आहे आणि साध्या सोप्या रेसिपीमुळेच आपले मुलं खुश होतात आणि खूप सारे व्हेजिटेबल आणि फ्रूट्स आणि काही फळंही आपल्याला अशा प्रकारे मुलांना जेवताना देण्यात येतात. हे बघा, मी कट करत आहे, एकदम क्रंची झालेला आहे. घरात जर सॉस असेल, मेयोनीज असेल, तुमच्या मुलांना किंवा घरच्यांना जे काही आवडत असेल त्याच्यानुसार तुम्ही ते करू नक्कीच शकता आणि त्यासोबत मुलांना खायलाही देऊ शकता. एकदम छान आणि एकदम आतून सुद्धा बघा किती सुंदर दिसतोय. बघितल्या बघितल्याच भूक वाटते ना. तर कसा वाटला तुम्हाला हा आपला व्हिडिओ? इथपर्यंत बघितलंच आहात तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या कमेंटही मला नक्की सांगा आणि हो, ट्राय केल्यानंतर काय एक्सपिरियन्स आला तेही सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.